सिचुएशन धनन्द्र देशमुख उनकी डिमांड थी कि उनको सीआईडी के एसआईटी के हेड से मिलना है तो उस चीज़ के लिए हमने सीआईडी के एसआईटी हेड सर से बात करके उनका अपॉइंटमेंट कराया है और वो कल यहाँ पे आ रहे हैं और वो जो भी वो बात एसआईटी के सामने रखना चाहते हैं वो फिर एसआईटी से मिल बात कर सकते हैं लेकिन आपने दस दिन का आरोपी अरेस्ट करेंगे ऐसा वादा किया था गाँव वालों को हाँ तो उसमें हम लोगों ने तीन आरोपी हमने उसमें अरेस्ट कर दिया लास्ट आरोपी का हमारा उसमें जाँच चल रही है अभी क्या कहना है पूरे गाँव वाले को और देशमुख कमी लोग किस प्रकार से आपने समझाया ने उनका जो मेन डिमांड्स है उनकी मेन डिमांड्स है कि हमारे को इन्वेस्टिगेशन का पता होना चाहिए इन्वेस्टिगेशन के एसआईटी के हेड से उन्हें मिलना है तो उसके लिए हम लोगों ने एसआईटी से बात करके सीआईडी से तो उनकी मीटिंग हम लोगों ने अरेज कराई परिस्थिति धनंजय देशमुख जो डिमांड होती बेसिकली तपा बदल सी सी आई डी ने का है एस आई टी चे हेडसोबिंग करना चीज ख्वाइश होती अपन एस आई टी चे हेड ती बोलूँ वरिष्ठ पातळीवर त्यांच्याशी बोलून आपण अपॉइंटमेंट केलेलं आहे के आय चा हेड उद्या इथे येत आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्या आणि दोघांचा संवाद होईल दोन प्रकरणात गुन्हा दाखल करावा आणि त्यांना आरोपी म्हणून घेण्यात वाल्मी कराडांच्या संदर्भात स्पेशली अशी मागणी केली होती आणि काल त्यांना निवेदन आणि तसं सूचना देखील त्यांनी केली तपासाच्याबद्दल बद्दल मी काय म्हणू शकत नाही बिकॉज तपास सध्या सी आयडी इन्व्हेस्टिगेशनला आहे या संदर्भात जवाब तर देखील समजत आहे धनंजय देशमुख यांनी आणि त्यांची संतोष देशमुख ज्या पत्नी आहेत त्यांनी देखील वाल्मिक वाल्मिकारांचं नाव दिलं अशा पद्धतीची माहिती मिळते परत तुम्ही तपासाचा विचारता तपासाच्या बाबतीत सध्या बीड पोलीसकडे तपास नाही एसआयटीचे हेड स्वतः इथे येत आहे आणि त्यांच्या तपासाच्या बाबतीत जे काय प्रश्न असतील ते विचार मात्र पोलीस देखील मदत करताय सीआयडीच्या पथकामध्ये आपले लोक आहेत कशा पद्धतीने सगळा तपास सुरू आहे परमाद्याने काय एस पी म्हणून तुम्ही या सगळ्या परत तुम्ही तपासाच्या विचारात आहे तपासाच्या बाबतीत मी काही कमेंट करू शकत नाही बिकॉज तपास सीआय कडे आहे आणि एसआयटी त्यामध्ये या फॅमिलीला आणि गाववाल्यांना कशा पद्धतीने आश्वासित कराल आणि उद्या देखील त्यांनी आंदोलनाचा इशारा दिलाय त्या पार्श्वभूमीवरती काय आपण गाववाले लोकांना आणि सगळ्या लोकांना मी हेच म्हणू इच्छितो की टीचे हेड स्वतः इथे येत आहे आणि टीचे एस पी सुद्धा आता इथे येत आहे तो त्यांच्याशी मीटिंग त्यांच्याशी होईल आणि जे काय त्यांची अडीअडचणी असेल जे काय डाउट्स असेल ते क्लिअर करू